Kolhapur Lok Sabha निवडणुकीत श्रीमंत शाहू छत्रपतींच्या विजयाचा जोरदार जल्लोष सुरू असतानाच दिवंगत आमदार पी.एन. पाटील यांच्या स्मृती जागवणारे भावपूर्ण स्टेटस असंख्य कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर दिसत होते. विशेषतः करवीर मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज श्रीमंत शाहू छत्रपतींच्या विजयाचे शिल्पकार म्हणून स्वर्गीय आमदार पी.एन. पाटील यांचा उल्लेख करत त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं.
Kolhapur लोकसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. श्रीमंत शाहू महाराज यांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यावर 1,53,049 मतांनी विजय मिळवला आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसह महाविकास आघाडीच्या समर्थकांच्या आनंदाला उधाण आलं. चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मात्र त्याचवेळी या आनंदाला आमदार पी.एन. पाटील यांच्या निधनाची हळवी किनारही दिसून आली. दिवंगत आमदार पी.एन. पाटील यांनी श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी करवीर विधानसभा मतदारसंघात रान उठवलं होतं. अनेक प्रचारसभा, पदयात्रा काढून पाटील यांनी श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या विजयामध्ये मोलाचं योगदान दिलं. त्यामुळं आजच्या विजयानंतर अनेक कार्यकर्त्यांनी पी.एन. पाटील यांना अभिवादन करणारं स्टेटस मोबाईलला लावलं होतं. करवीर मतदारसंघानं श्रीमंत शाहू छत्रपती यांना मोठं मताधिक्य दिलं. त्यामुळं शाहू छत्रपतींचा विजय सुकर झाला. अशावेळी आपल्या लाडक्या नेत्याच्या स्मृती जागवायला कार्यकर्ते विसरले नाहीत. गड आला पण सिंह गेला, आनंद झालाय साहेब, पण हे यश बघण्यासाठी तुम्ही हवे होता. सत्तेच्या सारी पाटावरील निष्ठावंतांचा महामेरू स्वर्गीय पी.एन. पाटील साहेब, अशा विविध भावपूर्ण प्रतिक्रिया देणारे स्टेटस कार्यकर्त्यांनी आपल्या मोबाईलवर ठेवले होते. विजयाचा जल्लोष साजरा करताना पी.एन. साहेब आपल्यात नाहीत या भावनेनं अनेक कार्यकर्ते गहिवरले होते.